मंडळी नमस्कार. जो माणूस इतिहासामध्ये एकही लढाई हरला नाही त्या माणसाला इतिहासाकडून हरावं लागेल. या इतिहासानं किंवा इतिहासकारांनी त्याच्यावरती मात्र अन्याय केला. मी बोलतोय छत्रपती संभाजी महाराजांबद्दल. याच छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटच्या 40 दिवसांमध्ये त्यांच्यावर झालेल्या अनन्य साधारण अत्याचारांवर आपल्या सर्वांना त्या गोष्टी आठवल्या की डोळ्यामध्ये पाणी येतं. छावा नावाच्या कादंबरीतली शेवटची 60 पानं तुम्ही न रडता वाचून दाखवा तर मी तुम्हाला योद्धा किंवा तर मी तुम्हाला निडर म्हणेन. शक्य नाही येते, कारण संभाजी महाराजांवरती जे अत्याचार झाले ते इतके भयंकर आणि इतके क्रूर होते. आणि याच अत्याचारांची, याच संभाजी महाराजांवर केल्या गेलेल्या जुलमाची जाणीव ठेवून संभाजी महाराजांच्या या बलिदानानिमित्त, या बलिदानाचं सिरियसनेस पाळून, या बलिदानाचं सूतक म्हणून आपण सर्वजण dharmaveer balidan mas पाळत असतो. पण अनेकांना प्रश्न असतो की dharmaveer balidan mas म्हणजे काय, dharmaveer balidan mas कधीपासून कुठपर्यंत पाळायचा, dharmaveer balidan mas पाळल्यानं काय होतं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या थोडक्यात द्यायचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, dharmaveer balidan mas पाळला जातो या वर्षीच्या 10 मार्च पासून. ही तारीख प्रत्येक वेळी बदलत असते, तिथी सेम असते. तिथी असते फाल्गुन अमावस्या, ज्याला आपण dharmaveer अमावस्या सुद्धा म्हणतो. यावेळी हा dharmaveer मास आपण 10 मार्च ते 8 एप्रिल या तारखेदरम्यान पाळणार आहोत. dharmaveer balidan mas पाळायचं म्हणजे काय करायचं, तर याच महिन्यामध्ये आपण आपल्या आवडीची कोणतीही गोष्ट, मी कोणतीही म्हणतोय, मग ते खाद्यपदार्थ असतील, कृती असतील, एखादी वारंवार केली जाणारी गोष्ट असेल किंवा अशी एखादी गोष्ट असेल ज्या गोष्टीशिवाय आपण राहू शकत नाही, अशी कोणतीही गोष्ट आपण या 30-40 दिवसांसाठी त्याग करतो. आणि हा त्याग एवढ्यासाठी करतो कारण क्षणाक्षणाला आपल्याला जाणीव व्हावी की याच दिवसांमध्ये 350 वर्षांपूर्वी आपल्या संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं जात होतं. मित्रांनो, dharmaveer balidan mas हा कुठल्या संघटनेचा आहे, हा कुठल्या विचारांचा आहे, हा कट्टर हिंदुत्ववाद्यांचा आहे का, हा कुठल्या सनातन्यांचा आहे का, याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये. माझे श्रद्धास्थान आहे Sambhaji Maharaj, माझे प्रेरणास्थान आहे Sambhaji Maharaj, आणि त्या संभाजी महाराजांवरती केल्या गेलेल्या अत्याचारांची जाणीव मला राहावी म्हणून dharmaveer balidan mas पाळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता यातही तुम्हाला जर म्हणायचं असेल की संभाजी महाराजांना dharmaveer का म्हणताय, तुम्ही स्वराज्य रक्षक balidan mas म्हणा, तर मला या वादातच पडायचं नाही. तुम्ही काहीही म्हणा, Sambhaji Maharaj balidan mas म्हणा, तुम्ही dharmaveer balidan mas म्हणा, तुम्ही छत्रपती बलिदान काही म्हणा, मुळात संभाजी महाराजांना सर्टिफिकेट देण्याचा अधिकारच आपल्याला कोणी दिला आहे ते मला समजत नाही. मला त्याशी घेणं देणंही नाही, मला घेणं देणं आहे dharmaveer balidan मासबद्दल. आता अनेक जण म्हणतात की dharmaveer balidan mas का पाळायचा, ही उगाच फॉर्मॅलिटी करून काय मिळणार आहे, फक्त महाराजांचे विचार घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगू, एखाद्या माणसाचे विचार तुम्ही तेव्हा घ्याल जेव्हा त्या माणसाच्या शौर्याची, त्या माणसाच्या त्यागाची, त्या माणसाच्या शूरतेची जाणीव तुम्हाला असेल. ही जाणीव कादंबऱ्या वाचून कधीतरी येईल सुद्धा, पण कादंबरी झाकली, ग्रंथ झाकला, ही जाणीव कदाचित मिटेल. एखादं व्याख्यान ऐकून तुम्हाला ही जाणीव होईल सुद्धा, पण ते व्याख्याते निघून गेले की ती जाणीव संपेल. पण 40 दिवस संभाजी महाराजांसाठी जर तुम्ही स्वतःची आवडीची एखादी गोष्ट त्याग केलीत ना, तर 40 दिवस क्षणाक्षणाला तुम्हाला आठवत राहतील ते छत्रपती Sambhaji Maharaj आणि त्यांनी केलेले बलिदान. हीच जाणीव प्रत्येकामध्ये राहावी आणि ही संकल्पना, dharmaveer balidan masaची संकल्पना अनेक लोकांपर्यंत पोहोचावी, खास करून तरुणांपर्यंत पोहोचावी. मित्रांनो, वयाच्या 32व्या वर्षी संभाजी महाराजांवरती जे हाल झाले ते हाल इतर कोणीही सोसू शकलं नसतं. महाराजांचं शरीर हे ताकदीचं शरीर होतं, महाराजांचं शरीर हे व्यायामाचं शरीर होतं, महाराजांचं शरीर हे धडधाकट होतं, म्हणून Sambhaji Maharaj हे सगळं सहन करू शकलेत. महाराजांच्या याच बलिदानाची जाण ठेवूया. balidan mas 10 मार्च पासून सुरू होतोय, तो पाळूया. कदाचित जर तुम्ही हा व्हिडिओ 10 मार्चच्या नंतर बघत असाल तरीही ज्या क्षणी तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्याच क्षणी balidan mas सुरू करायला हरकत नाही. म्हणजे बलिदान मासचे पहिले 1-2 दिवस चुकले, एक आठवडा चुकलाय आणि मी पुढच्या वर्षीपासून balidan mas पाळेल, या वर्षीचा उरलेला balidan mas पाळणार नाही, अशी पायवाट तुम्ही या प्रथेला देऊ नका. जर तुम्ही 15 मार्चला सुरू करताय तर 15 मार्चला सुरू करा, 20 मार्चला सुरू करताय तर 20 मार्चला सुरू करा. 10 मार्च ते 8 एप्रिल ही कुठली विधिलिखित तारीख किंवा हे कुठलीही पंचांगातली तारीख किंवा कुठलाही मुहूर्त नाहीये, ही फक्त एक टाइम ड्युरेशन आहे. तुम्हाला ही टाइम ड्युरेशन एक्सीड करायची असेल, 8 एप्रिलच्याही पुढे जाऊन पाळत असेल, माझी एक बहीण आहे ती हा balidan mas 25 फेब्रुवारीपासून पाळते, तर याला कुठलाही मर्यादा नाहीये की तुम्ही याच तारखेपासूनच सुरू केलं पाहिजे, या तारखेपर्यंत संपवलं पाहिजे. तुमच्यामध्ये महाराजांच्या बलिदानाची जाणीव धगधगती राहावी आणि ज्या माणसानं तुमच्या माझ्या जगण्यासाठी, तुमच्या माझ्या स्वाभिमानासाठी आणि तुमच्या माझ्या जीवित राहण्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं आणि एक संभाजी मेला तर अनेक संभाजी जन्माला येतील असं ठोकून त्या औरंगजेबाला सांगितलं ना, त्या dharmaveer संभाजी महाराजांच्यासाठी किंवा त्यांच्या बलिदानाची जाणीव राहावी यासाठी तुम्ही आणि मी balidan mas पाळणं अतिशय जास्त गरजेचं आहे. शक्य झालं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. त्यांना सांगा की बाबा रे, 10 मार्च तारीख निघून गेली असेल तरी चालेल, आत्ता या क्षणापासून तू balidan mas पाळायला सुरुवात कर. शक्य झालं तर या दिवसांमध्ये वढू बुद्रुक तुळापूरला जाऊन या, महाराजांच्या चरणी माथा ठेवून या आणि महाराजांना सांगा की महाराज तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत. जगायला अनेक लोक शिकवतील आम्हाला, पण मान खाली न करता मृत्यूसमोर सुद्धा ताठ मानेनं उभं राहायला आणि स्वाभिमानानं बलिदान द्यायला तुम्ही आम्हाला शिकवलं महाराज. त्याच dharmaveer संभाजी महाराजांना वंदन करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. असे वेगवेगळे व्हिडिओ आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, हा विचार पोहोचवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.